बातमी शिर्डीमधून आहे. साई संस्थानच्या वतीनं 4 दिवसीय पुण्यतिथी उत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. साई मंदिराला आकर्षक सजावट देखील करण्यात आलेली आहे. 3 लाख भाविकांची व्यवस्था इथं करण्यात आली आहे. तर याचबरोबर सामाजिक बांधिलकी जोपासत राज्यभरातील संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी देखील साई संस्थांकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. राज्यावर सध्या अतिवृष्टीचं संकट आहे. सुरुवातीला 1 कोटीची मदत साई संस्थांच्या वतीनं जाहीर करण्यात आली होती. ती आज विजयादशमी उत्सवात 5 कोटी इतकी करण्यात आली आहे. या संदर्भात Sai Sansthan मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
राज्यावर देशामध्ये ज्या ज्या वेळेस आपत्ती येते त्यावेळेस साईबाबा संस्थांनी जे आहे ते नेहमीच पुढाकार घेऊन आपली सामाजिक बांधिलकी जपत मदत केलेली आहे. यापूर्वी सुद्धा केरळमध्ये अतिवृष्टी झाली, कोविडच्या कालावधीमध्ये, नंतर राज्यामध्ये सांगली, कोल्हापूर या ठिकाणी ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, त्यावेळेस साईबाबा संस्थांनी जे आहे ते पुढाकार घेऊन मदत केलेली आहे. आत्ता सुद्धा जे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणावर जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेले आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पशुधनाची हानी झालेली आहे, काही प्रमाणात जे आहे ते मनुष्यहानी सुद्धा झालेली आहे. अशा आपत्तीच्या प्रसंगी सुद्धा साईबाबा संस्थांनी निर्णय घेऊन 5 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.